जागतिक आदिवासी दिनानिमित्त एकता बहुउद्देशीय सामाजिक संस्था शेनवड बुद्रुक यांच्या वतीने जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी एकता बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष मिलिंद शिंदे यांनी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षपद भूषविले. जागतिक आदिवासी दिनानिमित्त इगतपुरी तालुक्यातील ए सी एस टी चे अध्यक्ष व पदाधिकारी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहून त्यांनी जागतिक आदिवासी दिनानिमित्त सर्व गावकऱ्यांना हार्दिक शुभेच्छा देऊन व जागतिक आदिवासी दिनाचं महत्त्व पटवून दिलंय. बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे उपाध्यक्ष शिवाजी गिळंदे, सचिव हरिभाऊ गिळंदे, संदीप गिळ शिंदे, योगेश गिळंदे, सिद्धार्थ शिंदे, काळूभाऊ दिवटे, बोरोजी दिवटे, सतीश शिंदे व शाळेतील विद्यार्थी, शिक्षकवृंद आणि सामाजिक कार्यकर्ते, महिला वर्ग यांनी एकत्र येऊन संपूर्ण गावामधून जागतिक आदिवासी दिनाचं प्रभात फेरी काढून महत्त्व पटवून दिलेलं आहे. गावचे पोलीस पाटील दत्तू काळू कोकाटे, सामाजिक कार्यकर्ते सामाजिक कार्यकर्ते कोंडाजी गिळंदे, विश्वास शिंदे, बबलू शिंदे, संजय गिळंदे, पांडुरंग गिळंदे, कामिनीताई शिंदे, सखुबाई घारे, वाल्मिक गिळंदे, श्रावण गिळंदे, अनिल पोरे, ज्येष्ठ नागरिक नथू गिळंदे, श्रीरंग शिंदे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी हितेश बांगर, घोटी.